तर सायंकाळचे वाजलेले आहे सहा आणि आमचा आता बेत ठरलेला आहे पाणीपुरी करायचा. आणि इथे स्वातीताई जे आहे ती पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या लागतात त्या तळून घेत आहे. आणि पाणीपुरीचं जे काही पाणी आहे आंबट गोड ते घरीच बनवणार आहे, मसाला वगैरे घरीच बनवणार आहे. इथं शिजत घातलेला आहे गूळ आणि चिंच. काय करतो रे? कुठे गेलाय? कुठे सरकत सरकत खाली खाली. ओ छान छान वाटतंय ना? कुठे खाली निघाले बाळा? कुठे खाली निघाला? जेवला तू? जेवला? आले मी.
येते ये लवकर ये.
हा जा मावशी. तर बघा आमच्या गावचा नजारा. हा आहे सूर्यास्त. आता सूर्यास्त व्हायची वेळ आहे. सूर्यास्तच ना?
हो.
तर आजची जी सुट्टी आहे ती खूप छान अशी एन्जॉय केली, कारण घरात सग सगळ्याच बहिणी पण आहेत, बहिणीचा बहिणीचा मोठ्या बहिणीचा नातू पण आहे, त्याच्यामुळे खरं तर खूप मज्जा करत आहे आम्ही आज आमच्या घरामध्ये. आणि यात्रेचा खूप कंटाळा आला होता, त्याच्यामुळे आज ही सुट्टी आमची फायनली ठरली. वर्षातून खरं तर एकच दिवस सुट्टी असते, पण आज यात्रेचं खूप काम झाल्यामुळं खूप कंटाळा आला, त्याच्यामुळे आज ही सुट्टी आम्ही घेतली होती आणि खूप एन्जॉय करतोय आज. इथे ताई आणि दीपा कॅरम खेळतोय आणि अंश
ए, ते बाया गॅस बंद करून झाल्या.
कर म्हणा तिला कर.
ए कर की. झाली ती.
तर आम्ही सनसेट सनसेटची वाट बघत होतो आणि एक पाचच मिनिटात साडी घालून तयार झालो आणि आम्ही आता सनसेट बरोबर फोटो काढणार आहोत.
झालं.
ए जानू य.
काहीच नाही.
असं मी आणि माझी मुलगी आहे ना सनसेट बरोबर फोटो काढायला लगेच पाच मिनिटात तयार झालो.
मारसाया.
काहीही मेकअप केला नाही, नुसती साडी घातली आणि घेऊन आलेलो आहे.
जोरात वार आहे.
आहे ना?
मोबाईल हसतोय हलतोय.
आता दोघींच काढ.
व्हायचंच नाही.
हम्म
मला आता काय दिसेन झालं.
मोबाईल माझ्या कधी पुसत नाही. पहिल्यांदाच छान आला ना? गेला.
चला तर सूर्यास्त होऊन गेला आणि बरेच प्रयत्न केले आम्ही सूर्या सूर्याबरोबर फोटो काढायचा. थोडक्यात म्हणायचं जमलं तर सनसेट सनसेट आम्ही पाहिला आज. खूप एन्जॉय केलं सनसेट. चला तर सर्व फोटो वगैरे काढून झाले आणि आता तयारी करायची आहे ती म्हणजे पाणीपुरीची. स्वातीताई आणि शुभांगीताईचं चाललेलं आहे तिखट चकोल्या, तिखट चकोल्या करणार आहेत ह्या.
मी तिला म्हणजे माझा व्हिडिओ कर पापड आणले.
तर हे मी जिरे भाजून घेतले आणि आता नंतर मिक्सरला बारीक करून घेतले. मी भाजून घेतलेले जिरे मिक्सरला बारीक केलेले आहे पाणीपुरीच्या मसाल्यासाठी. हे कर पाणीपुरी, पाणीपुरीचं जे पाणी हिरवी चटणी जी आहे त्याच्यासाठी मी इथं घेतलेलं आहे कोथिंबीर आहे, पुदिना, आलं आहे, याच्यामध्ये थोडासा चाट मसाला टाकलेला आहे आणि मिरची सुद्धा आहे, तीन ते चार मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि आता तो एक तीन ते चार पाकळ्या लसणाच्या टाकून हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मसाला ओतून घेते आणि त्याच्यात पाणी घालून हिरवी चटणी बनवते. बस एवढं पाणी आहे ना, बस. बारीक कांदा केला. हे चिंचेची गोड आणि आंबट तिखट चटणी सुद्धा बनवून तयार आहे. चला
अरे धावली सुटू.
कुणी काय काय आवडते ते घ्या.
ते पाणीपुरी बनवून झालेली आहे आणि आता आम्ही ते सगळ्या जणी खाणार आहोत.
हे मान मान त्याची.
गुडू,
काय झालंय?
सोनू पाणीपुरीकडे बघतोय, पाणीपुरीकडे त्याला पाणीपुरी खायला घाला. ए बाळा,
बाबडू.
ए नका नका तोंडात नका घाई घालू बाळा.
अगं थांब की मावशी. मी घेते, मी घेते त्याला, मी घेते.
आणि जेवायचं नको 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 नको, ती घेते.
नको, मी घेते त्याला. बंटी तू गरम गरम खा बाई आधी.
अगं बाई, ती
आता जानू बघा कशी आमची मुंबईकर, मुंबईकर कशी खाते बघा आता.
जानू मुंबईकर.
जान्हवी मुंबईकर फेमस.
साक्षी मुंडे.
ते गे गे वर.
चिंचेचे बघ की नुसती वराडते.
मागचे
नाही की म्हणजे तिथं पुढे नाही. म्हणून मी म्हणते.
ती म्हणते दाजी दिलं त्या दिवशी अकरा वाजता नेलं इकडे येणार म्हणल्यावर ग.
हम्म. अरे ए, काय चाललंय रे?
वळवळे वळवळे.
गाण्या गाण्या दीपाला जाऊन कॅन्या
काय बडबडत.
आणि तू घे की.
सोनू
ए थांब थांब या.
हम्म दिसना झालंय ग.
घे अंधारातच. जाती ताई चोर आहे. आया नाही.
कोण आहे चोर? तर आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आता आलेलो आहे गॅलरीमध्ये आणि इथे ह्यांचा चाललेला आहे
आता माझा नंबर आहे.
घडी नीट घाल.
चोर आणि पोलिसांचा खेळ चालू आहे. जेवण वगैरे झालं, सगळं हातरून वगैरे टाकून झालं आणि इथं आम्ही बहिणी बहिणीचं आहे ते खेळत आहोत.
झाली ताजा रात्री. हे धरे. हा आहेत बरोबर आहे. इथं सेंटरला टाक, मी सगळ्यांना घेऊन
हा, इथं टाक सेंटरला. ते अंशू चिटिंग एकच हातात येईल ते.
अंशू एक तर एकच.
त्याच्या अंगावर टाक.
एक हजार आहे.
आम्ही जोकर आहे.
एवढा घालव गोंधळ.
जोकर ए दहा हजार जोकर ही राजा जोकर राजा जोकर.
मला त्या अंधारात दिसलं नाही हो का कसं झालं.
हा, आणि इकडे आणखी
मला दोन हजार.
चिठ्ठी बघितली
नाही नाही.
नाही नाही मी हिला दाखवते.
हो.